भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने धडक दिल्यामुळे मादा माकड व पिल्लू ठार झाले आहे. पोलीस आयुक्त कार्यालयासमोर ही घटना घडली. Amravati होमगार्ड सैनिक प्रफुल भुसारी यांना त्यांचे सहकारी Amravati होमगार्ड सैनिक अमोल वानखडे यांचा कॉल आला की Amravati CPR ऑफिससमोर एक माकड आणि त्याचे पिल्लू रोडवर जखमी अवस्थेत पडले आहे. हे ऐकताच प्रफुल भुसारी हे यावेळी home guard DTC training centre येथे कर्तव्यावर होते. ते लगेच होमगार्ड पलटण नायक राम पिंजरकर यांच्याकडे माहिती दिली. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना होमगार्ड केंद्रनायक दीपक राजपूत यांना माहिती देण्यास सांगितले. वरिष्ठांना माहिती मिळताच त्यांनी प्रफुल भुसारी यांना लगेच घटनास्थळी पाठविले. प्रफुल भुसारी तेथे पोहोचताच तेथे माकड व पिल्लू दोघेही रस्त्याच्या मधात पडलेले होते. त्यांच्या शरीरातून रक्त निघत होतं. प्रफुल भुसारी यांनी लगेच दोघांना पण उचलून रस्त्याच्या कडेला घेतले व दोघांचे नाडी व श्वास चेक केले. दोन्ही पण बंद दाखविले. प्रफुल भुसारी यांनी लगेच वन विभाग वडाळी येथील RO Kherkar यांना कळविले. ते लगेच वन विभागाचे वाहन घेऊन निघाले. तोपर्यंत प्रफुल भुसारी यांनी माकड व पिल्लू या दोघांना सुद्धा CPR देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे प्रयत्न असफल झाले. त्यानंतर त्यांनी माकड आणि पिल्लू हे वन विभागाच्या ताब्यात दिले. त्यांनी पंचनामा केला व माकड व पिल्लू दोघेही त्यांच्या ताब्यात घेतले. Archana Rakshit, City scape news, Amravati.